नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण वित्त विभागाचा निर्णय दिनांक 2 जानेवारी 2025. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण वित्त विभागाचा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाचा निर्णय. चला तर पाहूया वित्त विभागाचा निर्णय व निर्णयाचे स्पष्टीकरण. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा वित्त विभागाकडून नवीन वर्षात दिलासा GR निर्गमित दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी केला असून या निर्णयाचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओतून करतो आहे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांची परिभाषित अंशदान निवृत्ती योजना व राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली अंतर्गत शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज आणि लाभ इतर रकमा संबंधित शासनाचे लेखात समाविष्ट करण्याची बाब नमूद करण्यात आली आहे. सदरच्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले की दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर सेवेत नियुक्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी किंवा पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना लागू करण्यात आली असून योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती शासन निर्णयामध्ये विहित नमुन्यात कार्यान्वित करण्यात आलेली आहे आणि करण्यात आली आहे. तसेच यामध्ये नमूद केले आहे की पारिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजना दिनांक 1 एप्रिल 2015 पासून केंद्राच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली ची कार्यपद्धती व वित्त विभागाचा दिनांक 6/4/2015 रोजीचा शासन निर्णय विहित केली आहे. तसेच परिभाषित अंशदान निवृत्ती योजना व राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र सेवा नियम 1982 लागू करण्यात आले आहे, अशा प्रकरणी सर्व कर्मचाऱ्यांच्या संदर्भाने शासनाने अंशदान व त्यावरील व्याज शासनाच्या लेखात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच त्यामध्ये नमूद करण्यात आले आहे की परिभाषित अंशदान निवृत्ती योजना अंतर्गत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 अथवा तदनंतर राज्यातील दुसऱ्या सेवेत रुजू झालेले जे अधिकारी किंवा कर्मचारी असेल व त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 ची तरतूद लागू ठरल्या असतील तर अशा कर्मचारी व अधिकाऱ्यांची परिभाषित अंशदान निवृत्ती योजनेखालील वर्गणी कपात करण्यात आली असल्यास सदर कर्मचाऱ्यांचे केवळ त्यांचे अंशदान व त्यावरील व्याज देय ठरेल अशी तरतूद करण्यात आली आहे. तथापि सदर प्रकरणी शासनाचे नियुक्ताचे अंशदान व त्यावरील व्याज रकमा सदर निर्णयामध्ये नमूद मुख्य लेखा शीर्षक अंतर्गत शिल्लक जमा राहणार आहेत. या संदर्भात सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी लिंक वर क्लिक करा. शासन निर्णयाची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. शासन निर्णय आणि या शासन निर्णयाची ही निळी लिंक दिसते आहे, ही लिंक आहे, इथून तुम्ही ओपन करू शकता आणि ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण केले आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.